तपासामध्ये पोलीस स्टेशन औंडा एल सी बी एस डी पी ओ हे सर्व कार्यरत होते आणि सर्वांमत चालेल होते की मुलीची ओळख पटवणे यामध्ये राज्याच्या बाहेरील आणि जिल्ह्यातील काही मुलींची पडताळणी करण्यात आली त्यांचे चेहरीही दोन होते परंतु पुढे काही मिळाला आणि एक गोपनीय माहिती तसेच मिळालेले टेक्निकल अनालिसिस म्हणून काही दि गोष्टी त्यावरून ती मुलगी तसंच घटनास्थळावर मिळालेली काही नंतर पुरावे यावरून ती मुलगी अमिका असल्याचे निष्पन्न झाले होते यामध्ये पुढे तपास करण्यात आला आणि त्या मुलीच्या अनुषंगाने तिचा जो लिविन रिलेशनशिपमध्ये असलेला बॉयफ्रेंड आरोपी श्रीकांत सुरेश पिनबार त्याला आदिलाबादमधून दाखव घेण्यात आलं आदिलाबादमध्ये दाखा घेतल्यानंतर त्यांनी या गुणाची कबुली दिलेली असून ते मागील सहा महिन्यापासून इव्हिंग रिलेशनशिप आणि फ्रेंडशिपमध्ये होते ते दोघेही आपल्या आपल्या कामात आणि खात होते आणि काही वेळा वेगळ्या काही वेळा एकत्र राहत होते त्यामध्ये ते दिनांक तेवीस रोजी त्याचे वाद झाले आणि त्या वादातून त्यांनी तिचा गळा दाबला गळा दाबला आणि त्याने एका सुटकेसमध्ये ती बॉडी भरली मध्ये बॉडी भरून ती बॉडी जालना इथे नेऊन सोडायचा त्याचा विचार होता परंतु एक वाहन त्याला मिळालं आणि ते वाहन औंड्यापर्यंत येणार होतं मग तसंच त्याने ते कंटिन्यू करत औंड्यावरच आला औंड्याला स्टँडवर उतरून तो टेकडीवर गेला आणि टेकडीवर ती बॉडी टाकून आणि ती काही सुटकेस वगैरे फेकून तेथून त्याच्या घरी आणि ते घरावून मग जाऊन यामध्ये आमच्या सर्व टीम्सने अतिशय मेहनत घेतलेली आहे आणि कुठलाही टू नसताना चांगल्या पद्धतीने अल्प कालावधीमध्ये मुलीची ओळख पटवून आरोपीला अटक केलेली आहे त्यामध्ये आम्ही आरोपीला कडक शिक्षा होईल आणि केस कन्व्हिन्ट होईल या अनुषंगाने पुढे पुरावे हस्तगत करून तपास करून कोर्टात ती लवकर लागेल आणि आरोपीला शिक्षावेल असे प्रयत्न करत आहोत थँक्यू